आता तिला तिला पुसणार आहे एकदम मस्तपैकी. 3 दिन लगा.
फास्ट कारागीर आहे.
बंजी का साबुन स्लो है ये, बंजी का साबुन फास्ट. मेल मध्ये बोलतो की अंडी निघणार आहेत.
बघूया चल, काय निघाले मग?
निघेल ना, निघेल निघेल.
हॅलो गायज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते, कारण की टाईमच नव्हता. आणि आपली आता गटारी चालू झालेली आहे. श्रावण महिना तर 2-3 दिवसात चालू होईल मंडेपासून. रविवार लास्ट आहे आणि आज आहे शुक्रवार. आणि मी चाललो आता कळव्याला. कळव्याला जाण्याचं कारण हेच की आम्हाला पाहिजे गावठी कोंबडा. भांडूपला काही भेटत नाही, इथे आहेत पण ते डुप्लिकेट आहेत, म्हणून त्याला काय एवढं चांगलं खास लागत नाही. म्हणून आता चाललो आहे कळव्याला भावाच्या इकडे, तिकडे भेटतात चांगले गावठी कोंबडे. चला निघूया आता. हा हार वगैरे बनवून झालेले आहेत, आता 11 वाजलेले आहेत, लवकरच जाऊन घेऊन येतो. पाऊस पण थोडा थांबलेला आहे आता. चला निघूया. चला मी निघालो आहे. प्रिशा पण मागे लागलेली आहे. हे इकडे येते तू, येते. आणि स्वाती चालले शाळेत प्रांजलची फी भरायला. तिला सोडतो, नंतर जातो कळव्याला डायरेक्ट. ला प्रिशाने घातला राडा. हय.
तेव्हा आली आली ना कुशाल दादा आला.
काय आलं, रडली तू?
पोरी पण आल्या.
रडली तू? येते येते, तिला जेलमध्ये टाकतं आता.
जेलमध्ये जा तिकडे जा.
जा.
ये दिवा कुशाल आला वाटतं.
चला इथे होतोय बाथरूमचा बंगला तयार आमचा. ते काय स्वातीला सोडले शाळेत आणि मी आता ठाण्यामध्ये आहे. आता जाऊया आपण आता कळव्यामध्ये. कळव्याला जायचं आपल्याला.
A few minutes later.
काय जस्ट पोचले पारसिक नगरमध्ये संतोषच्या घरी. आणि इथे आम्ही लास्ट टाइम आलो होतो, हर्षलचा वॉच आला होता, तोच घ्यायला आलोय. नितेश शोधतोय, सापडला का? चला आज नितेशला पण कॉलेजला सुट्टी आहे, कालच एक्झाम झालेत. मग कसं चाललंय कॉलेज?
मजा.
आहे मजा कसली, कालच पेपर संपले.
कुठला घेतलाय? Commerce, science?
Commerce.
Commerce घेतलाय.
सायन्स कोण घेते?
<laughs> आमचा सायन्स घेऊन फसला बघ कसा, कमी टक्के भेटले.
पण कॉमर्स घेतले, कॉमर्स घ्यायचं, पण कॉमर्स सायन्सहून जास्त हार्ड आहे बघायला गेलं तर.
हार्ड काय नाही, सगळं सोपं असतं. अभ्यास करायला, <laughs> अभ्यास करायचा असतं.
अभ्यास करायला.
हर्षाने पबजीमध्ये घालवला सगळा वेळ. चला.
माझं पण तिकडेच जातोय.
<laughs> चला, आता जाऊया दुकानावरती, तिकडनं घेऊया गावठी कोंबडा आणि निघूया घरी जायला. भेटेल ना गावठी कोंबडा?
भेटेल ना.
तो गावठी कोंबडा खाऊनच झालास ना. <laughs> चला चला, गाडी इथं पार्किंग केले, आता निघूया जायला. समोर मस्त पाऊस आहे की नाही? सकाळी भरपूर पाऊस होता आमच्या इथं.
इथे पण पाऊस आहे ना कंटिन्यू, मध्ये भरलेलं इकडं.
येताना मला सर्व सुखाच वाटलं. आमच्याकडे भरपूर पाऊस होता. चल जाऊया.
तुम्ही येणार आहे ना म्हणून पाऊस नाही पडत.
<laughs> चला जाऊया.
मम्मी.
भाव आहे ना. हो, विचारतो आता. आता जस्ट आलोय, जस्ट आलोय आता. गावठी कसं किलो आहे?
550.
550 रुपये किलो आहे. हा. कुठे कस्टमर पण नाही ते. आम्ही याच्या आधीच त्यांचा खतम करून टाकला. चला, आता गरम पाण्यात
गरम पाण्यात तिला बॉईल केली, आता तिचे केस काढलेत, आता तिला भाजणार.
बॉईल केली. हा, भाजाची पण
मग सगळं करायचं, भारी लागेल.
आमच्याकडे नाही असं काय करायचं. आमच्या येतात डायरेक्ट कापतात, चव नाही लागत मग त्याला.
इकडे पूर्ण पहिले केस काढणार, मग तिला भाजणार, मग तिला कापणार. सगळे लोकांवरती आहे. काय काय लोकांना आवडतं, काय काय लोकांना नाही आवडत.
हा.
आता तिला भुजणार आहे एकदम मस्तपैकी. ही आली आपली पहिली कोंबडी. 3 दिन लगा साडेतीनशे.
आज कारीगर आलेला आहे.
फास्ट कारागीर आहे.
बंटी का साबुन स्लो है, ये बंटी का साबुन फास्ट चल रहा है. आता तुम्ही बोलाल की शिजले ऑलमोस्ट, तिथं फक्त बाहेरचे शिजले आता.
काकीला सांगायला लागेल शिजून आले डायरेक्ट घे जेवायला.
डायरेक्ट जेवायला घे.
आता घरी जाऊन डायरेक्ट कालवण.
म्हणजे आपल्याला काय बोलतो, साफ करायची जास्त जरूरतच नाही, इथूनच पूर्ण. बाकी काही इधर अंदर है.
चला एक झाली, आता दुसरी घेतली. तीन कापल्या आहेत, एक संतोषची आहे आणि आमचे दोन आहेत.
अंकल इधर देख, हाय कर, हाय कर. टीवी पे आएगा अभी, टीवी पे आएगा.
चला आता ह्यो तिसरा कोंबडा घेतलाय.
ग्लास.
तुरा बघ त्याचा, तुरा कोंबड्या तुरा बघ ना माझ्या.
आवाज करतोय.
एक फिमेल घेतली आहे आणि एक मेल घेतली ना?
नाही, एक फिमेल आणि दोन मेल घेतले.
एक तुम्हाला मेल. हा बोल.
फिमेल मध्ये बोलतो की अंडी निघणार आहेत.
बघूया चल. काय निघाली मग?
निघेल ना? निघेल निघेल.
केवढीशी झाली बघ, केवढीशी झाली.
ती बघ पिवळी पिवळी दिसायला लागली.
त्याला बोलतात गावठी कोंबडी. नाही अंडा.
जाळी आहे, जाळी आहे.
एक दहावाला अंडा घेऊन ठेव त्याच्यात.
युट्यूबर.
सबका अलग अलग दिया.
वहिनी भाजून दिला का? बनवायचे कसे तुला सांगितलं का?
काय करते ना पाहिजे?
फुल ऑइल का काम सुटलाय. खाली नाही का जायचं? काय केलं, मसाज केला? झाला एक तास. कोंबडी मुंबडी घेतली, सगळं घेतलं. निघा, तुला भेटायला आलो मी. भीम, छोटा भीम. तुला आई संतोषची जिम आहे. आज तुझा मसाज होता वाटतं. आता निघूया आपण थोड्या टायमात. कोंबडी भारी आहे. त्या आमच्याकडे बॉयलर गावठी नावाला आहे.
हैदराबादी तुमच्या इथं.
पैसे गेले परवडतो माहिती आहे का?
मी काय करतो, खायचं तर ते 700-800 रुपये होतो, पण जीवाला लागतो.
काय जस्ट आलोय कळव्यावरून आणि आमची प्रिशा अजून रडते. रडत होती ना? कधी रडते? रड रड. जेवली तू? जेवली जेवली तू? जेवली? ठीक आहे, बसली. हे बघ. हर्षला आत्ता जस्ट कॉलेजवरून आणि प्रिशा इथं खेळते. धर तू, मार मार कर. आता काय आलो दुपारी कळव्यावरून आणि थोडा आराम केला 4 वाजता आणि दुकान वगैरे लावून आता जस्ट आलोय घरी, कारण की भाऊ आज आला नाही दुकानावरती, त्याला भरलाय ताप. आणि आता मी परत चाललो आहे. हर्षद आणि प्रांजल तिकडे आहेत आणि तुम्हाला काही रेसिपी दाखवायला भेटलीच नाही. डायरेक्ट तुम्हाला आता चिकन झाल्यावर दाखवेल नंतर. आता रात्री 10 वाजता, 10 का 11 वाजता यायला मला आता. चला जाऊया परत दुकानावरती.
A few minutes later.
तर आता हे आहे आपलं गावठी चिकन आणि हे आहेत कोलब्या, खाडींच्या कोलब्या आणि इथे भाकरी.